NEWS G V B MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने पुणे येथे आत्मक्लेश आंदोलन. सत्य इतिहासाचे विकृतीकरण आणि बहुजन महापुरुषांची सतत होत असलेली बदनामी यांच्या निषेधार्थ एक दिवसीय आत्मक्लेश आंदोलनात संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, शिवाजीनगर, पुणे येथे दिनांक तीन मार्चला आंदोलनकर्ते हातांभोवती काळ्या फिती बांधून आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनात प्रशांत कुंजीर, शहराध्यक्ष, पुणे संभाजी ब्रिगेड, वैभव शिंदे, कार्याध्यक्ष, पुणे, रवी पवार, उपाध्यक्ष, पैगंबर शेख आदी आंदोलनकर्ते उपस्थित होते. अखिल भारतीय मराठा महासंघाचे अनिल तोडगे, मराठा क्रांती मोर्चाचे सचिन आडेकर, मराठा सेवा संघाचे राजेंद्र कुंजीर, नाना निवंगुणे आंदोलनस्थळी आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजर होते.
चुकीच्या इतिहासातील गोष्टींना पाठबळ देण्याचं काम करत आहेत. खरा इतिहास या समाजापासून दूर ठेवण्याचं काम करत आहेत. आम्ही ह्या छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा आम्ही कसे मोठे आहोत, आम्ही कसे उजवे आहोत, आमच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आहेत हे दाखवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि ह्याच गोष्टीचं डॉक्युमेंट करून जगाला दिशाभूल करण्याचं काम करणाऱ्या सर्व वाचाळवीरांचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेड या सर्व वाचाळवीरांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि या वाचाळवीरांना धडा शिकवताना कायदा आणि सुव्यवस्थेचा काही जर कमी जास्त झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी या राष्ट्राचे महा-, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची राहणार आहे. कारण का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याचं काम ज्या माणसाकडे आहे, ज्या मंत्र्याकडे आहे, तो मंत्री या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. जे चुकीची गोष्टी बोलत आहेत त्या सर्व वाचाळवीरांच्या पाठीमागे राहण्याचं काम हे मुख्यमंत्री साहेब करतायत, म्हणून या मुख्यमंत्री साहेबांचा पण आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात महाराष्ट्र सरकारने छत्रपती शिवाजी महाराज आणि महापुरुष यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्यासाठी एक कायदा करावा अशी मागणी आम्ही या एक दिवसीय आत्मक्लेश आंदोलनामार्फत या सरकारकडे करत आहोत.
आणि हा कशासाठी करायचं तर बहुजनांचं मोठेपण, कर्तृत्वशाली इतिहास त्यांना पाहवत नाही. जी जातीय उतरण यांनी समाजामध्ये निर्माण करून दिली आहे त्याच्या त्यांच्या त्यांचं वर्चस्व त्यावरती राहावं यासाठी सातत्याने ते हे केविलवाणा प्रयत्न करत आलेले आहेत, परंतु समाज आता फसणार नाही. जनतेला यांच्या या सगळ्या गोष्टी, हे सगळी कूटनीती माहिती झालेली आहे. लपून किंवा त्याचं विकृतीकरण करून ज्या मनुवादी प्रवृत्तींचा आता सध्या देशामध्ये, राज्यामध्ये शासन आहे, त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित आहोत. या आत्मक्लेश आंदोलनासाठी खरं तर निषेध व्यक्त करता करता मला वाटतं दहा अकरा वर्ष झाली आहेत. केंद्रामध्ये भाजपाची सत्ता आली, मनुवादाचे विचार ते घेऊन आले, संविधान देशाचं कसं संपवायचं या विचाराने त्यांचे एक एक कृत्य सुरू झाले आणि एक पायंडाच त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केला. सत्ताधारी म्हणून विकृती कशी पसरायची, तर आपल्या विचारांचे लोक इथं पेरायचे, मोठ्या मोठ्या पदावरती त्यांना बसवायचं आणि त्यांच्या माध्यमातून शिव फुले शाहू आंबेडकरांचा अवमान करायचा, जिजाऊ सावित्रीबाईंचा अवमान करायचा, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ कसा निर्माण करायचा, इतकंच त्यांनी सुरुवातीपासून पाहिलं. अगदी कोश्यारीपासून सुरू झालेली ही घटना आहे आणि काल कोरटपर्यंत ही कोरटकरपर्यंत ही आलेली आहे. आपण पाहिलं असेल की अगदी निर्लज्जपणे हा कोरटकर आज छत्रपती शिवरायांच्या पुढे नतमस्तक होतोय आणि माझं चुकलं म्हणून माफी मागतोय. परंतु मला असं वाटतं की या मनुवादी पिलावळींना आपण न भुललंच बरं आहे, कारण जाणून बुजून हे असे वक्तव्य करतात आणि नंतर चूक झाली म्हणून नाटक करतात क्षमा मागायचं.